मळसिद्धप्पा शेखासाहेब चरणी मी नतमस्तक घेऊन आज या ठिकाणी मल्लिकार्जुन मळसिद्धप्पा तालीममध्ये तयार झालेले पट्टा आणि लोकसेवा विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय या शाळेमधून सामन्यामध्ये तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय सुद्धा गेल्या वर्षी त्यांनी त्या ठिकाणी चॅम्पियन म्हणून त्या ठिकाणी गाजवलेलं आहे.
पहिला त्याला पाहिजे तो मोबाईल पाहिजे त्याला.
आता ह्या वर्षी विद्यापीठमध्ये तो आमचा पैलवान शुभम कारंजे तो आहे आमचा अप्पाशी शिर्डे यांचा भाचा आणि लोक आपले एक नंबर सोसायटीचे व्हाईस चेअरमन शकुंतलाताई शिर्डे यांचा नातू हे कोल्हापूरला तयारी करण्यासाठी मला वाटतंय जवळपास एक वर्ष दीड वर्ष झाला त्या ठिकाणी या तालमीमधून तयारी करून कोल्हापूरमध्ये तिथं तयारी करत आहे. त्या ठिकाणी तिथून येऊन जिल्ह्यामध्ये सामना अहिल्यादेवी होळकर हे आमचं विद्यापीठ त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक नंबर विजयी झालेले, त्यांना फायनल झालेले आहे. आता त्याचा निवड झालेले आहे महाराष्ट्रामध्ये,
चंदीगड.
ऑल इंडिया चंदीगडला ऑल इंडियामध्ये खेळणार.
चंदीगड.
आता ऑल इंडिया चंदीगडला त्या ठिकाणी त्यांचं त्या मैदानामध्ये गाजवणार. मळसिद्धप्पा शेखा साहेब मल्लिकार्जुनचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागं आहे आणि सर्व मंद्रुपकरांचा या भागातून आमचे सरपंच टाकळीचे सतीश कोळी साहेब त्यांना महिन्याला पाच हजार रुपये त्यांना खुराकसाठी देतात. एक त्याला चांगलं त्याचं मैदानामध्ये टाकळीमध्ये तो गाजवला टाकळी मैदान, तर खुश होऊन त्यांनी बघून हे पैलवान चांगला झळकणार आहे, चमकणार आहे, हे परदेशी मुलगा आहे, ह्या मुलाला आपण मदत करावं ह्या हेतूने सरपंच देखील टाकळीचे मदत करत आहेत. आणि मंद्रुपकरांनी आणि आमच्या अप्पू शेळे खूप त्याला भाचेला खूप त्याला सहकार्य करून ते मुलापेक्षाही जास्त त्याला तयारी केलेली आहे, लक्ष देऊन त्याला केलेलं आहे. तो महाराष्ट्र केसरी आम केसरी जे म्हणतात ना आमचे स्वामी महाराज, ह्या वेळेलाच ऑल इंडियामध्ये खेळतोय, ऑल इंडियामध्ये गाजवणार, महाराष्ट्र केसरी तर नक्कीच होणार त्याच्या गटामध्ये. म्हणून मी आज आमच्या तालीम संघाच्या वतीनं मल्लिकार्जुन मळसिद्धप्पा तालीम संघ सर्व आमचे आहेत या ठिकाणी, रंगा आहेत, सोमू टिळे आहेत, आपलं लहू हनुमाने आहेत, आमचे चिदा मुगळे आहेत, आमचे मशप्पा कोळी आहेत आणि आमचे लक्ष्मण कोळी आहेत, आमचे नागू आपलं
पवार पवार
ला नागू पवार आहेत, आमचे बरेच आमचे महादू टळे वस्ताद हे आमचे शेखा साहेब तालीमचे आमचे यांनी आपलं तांबोळे, परत आमचे हनुमाने बाबा अवतार, हे सगळे आमचे पैलवान, आमचे ते ह्याने वीरू हनुमाने, परत आमच्या आमचं पैलवान एक नंबर कुस्ती कुठं जाईल तिथे गाजवणार बबलू हनुमाने आणि आमचे सगळे जण ह्या आपले पैलवानसाठी सगळे आम्ही ह्याला शुभेच्छा देतो. आम्ही असंच ह्याला परंपरा ह्याच्या नाव असावं. आमच्या मंद्रुपचं नाव आता गाजलेल्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, आता ऑल इंडिया सामन्यामध्ये गाजणार आणि ह्याला शुभेच्छा देतो. मळसिद्धप्पा शेखर साहेब चरणी मी प्रार्थना करतो, ह्याला ताकद आणि विद्या, मल्लविद्या त्याला भरपूर देऊ दे मल्लिकार्जुना म्हणून मी शुभेच्छा देऊन त्याचं या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी याच्या पाठीवरती थाप मारून याचा जय जयकार करतो.
धन्यवाद मामा. धन्यवाद.